घर स्वच्छ ठेवलं की मन हलकं वाटतं, पण सुरुवात करणं नेहमीच अवघड वाटतं ना? घरात साचलेल्या धुळीप्रमाणे आपल्या मनात साचलेल्या धुळीवरही थोडी साफसफाई करूया. चला आज आपण एकत्र साफसफाई करूया. नमस्कार मंडळी, आजचा ब्लॉग आहे माझा होम क्लिनिंग किंवा घरातील साफसफाई. तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत शेवटपर्यंत नक्की राहा, मी कसं घर क्लिनिंग करते. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी मी आता सगळ्या चादरी भिजत घालून ठेवणार आहे, कारण की त्या मोठ्या चादरी आहेत तर थोडा वेळ लागेल आणि मी नंतर माझं बाकीचं काम करायला घेणार आहे. मंडळी, माझा हा ब्लॉग आधीच शूट झालेला होता, पण त्याच्यासाठी मला एडिटिंगला वेळ काढता आला नाही, म्हणून हा व्हिडिओ दसऱ्यानंतर मी अपलोड केला आहे, म्हणून तुमच्यापर्यंत लेट पोचतो आहे. एकदा घर क्लिनिंगला घेतलं की आपल्याला एक एक काम आठवत जातं की हे राहिलं आहे की ते राहिलं आहे. एक एक काम आठवत आठवत आपण करायला लागतो, म्हणजे आठवावं लागत नाही. जर आपण करायला घेतलं की ते आपल्याला आपोआप समजत जातं की याच्यानंतर ते करू, त्याच्यानंतर ते करू असं. तर मंडळी, मला एक गोष्ट आठवते, तुम्हाला आवडते काय बघा. एकदा एका शाळेत गुरुजींनी विद्यार्थ्यांना विचारलं, तुमचं मन शांत नाही का बरं? मग त्यांनी सांगितलं, जसं घरात धूळ साचते तसं मनातही नकारात्मक विचारांची धूळ साचते, म्हणून आणि मनही स्वच्छ ठेवा. हे ऐकून मला आजही आठवतं की स्वच्छता फक्त घराची नसते तर मनाचीही करावी लागते. आणि ती मनाची स्वच्छता कशी करता येईल, तर आपल्याला चांगल्या चांगल्या पुस्तके वाचावे लागतील. जर आपल्याला वाचता येत नसेल तर आपण मोटिवेट व्हिडिओ बघू शकतो किंवा मोटिवेट एखादा मूवीसुद्धा मोटिवेट बघू शकतो. याच्यातून सुद्धा आपल्याला खूप चांगले विचार भेटतात. स्पेशल जर आपल्या मनावरची धूळ बाजूला सारायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाचं म्हणजे आपण संत तुकारामांची कीर्तन ऐकली पाहिजेत, पांडुरंग नाम जपले पाहिजेत, ज्ञानेश्वरी माऊली कीर्तन, सकारात्मक ऊर्जा अभंग, विठोबा अभंग स्पेशल यूट्यूबवर असतात, तर ते ऐकलं तर मनाला खूप मस्त वाटतं. तसेच भक्ती वाईब्स, शुद्ध भजन, स्पिरिच्युअल घर अशी वेगवेगळी यूट्यूबवर चॅनल भेटतात. त्यांची भजन कीर्तन ऐकली की आपल्याला एकदम फ्रेश वाटतं, मन एकदम शांत होऊन जातं आणि खरंच आपल्या मनावर धूळ बसून राहणार नाही. मंडळी, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
कधी कधी साफसफाई करताना असं वाटतं की धूळ आपल्याला रोज त्रास द्यायलाच परत येते, पण काय करणार, हे रुटीनच आहे. झालं, आता घर खूप छान दिसतंय. खरंच साफसफाईनंतर मनालाही खूप हलकं वाटतंय. आपण घर स्वच्छ ठेवतो तसंच मनही स्वच्छ ठेवलं पाहिजे. स्वच्छ घरात सकारात्मक ऊर्जा टिकते आणि आनंद दुप्पट होतो. सो तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराच करा, कारण की तुमचे एक एक सबस्क्रायबरमुळे मला मला खूप motivation भेटतं. तुम्हाला ते कळणार नाही, कारण की एक एक सबस्क्रायबर जसा वाढत जातो तसं मला मोटिवेट करतं नवीन नवीन व्हिडिओ, चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी. सो नक्की सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. तर मंडळी, आजचा माझा होम क्लिनिंगचा ब्लॉग आणि माझी आणि माझी छोटीशी स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.